हाय गाईज, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला थंबनेलवरनं थोडीफार आयडिया आली असेल. तर अचानक फोन आला की पोपटी लावायच्या आहे बरं. तर आमची शाळेची गँग आले आहे. जास्त काय बोलत नाही बसत, त्या शिव्या घालतात फोन करून. तर आलत बघा, आमचा मांडव पाठी घातलाय. बाकी तुम्हाला नंतर सांगताय. तर चला पहिला जाऊया आपण गावात. तर गावात आलीच अर्धी जणं, तर बाकीची कोण येतील नाही येतील काय माहिती, कोण आलं ते पण नाही माहिती. त्याच्यामुळे मी बोलत नाही की सगळीच आलं असतील म्हणून. चला जाऊया आपण, let's go. या बघा, संध्याकाळच्या कुल्फ्या खातात.
मी आता तू थोडक्यात मी मारणार आता तुला.
तू कुठं आहे ते? काय रे, एक इथले इथं फोन लावताय. या आमच्या वर्गातल्या सगळ्या पोरी, सगळ्यांना अर्ध्याच आहेत.
व्हिडिओ.
हा, फोन उचलता नाही येत काय?
नाही.
दुसऱ्यांच्या बरोबर फोन उचलतास.
अरे झोपत ना, उठ. काय काय परत बोल.
खा आणि नीट राहा.
खा आणि नीटच आहे.
पकड.
आईस्क्रीम घे, गोड गोड बोल.
झोपले म्हटलं ठीक आहे, मी घरात.
अजून पोपटीची काही तयारी नाही ना. अचानक फोन केला, म्हणतो पोपटी लावायची आहे. कसलीच तयारी नाही झाली. आले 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 आले. कसलीच तयारी नाही अजून. काय आणायचा विचार करतात, किती किलो शेंगा आणायच्या, बाकी काय किती आणायचा अजून विचार विचार करतात. अरे तू तर गा, तू आता खायला सुटला आल्यास.
तुम्हाला कंटाळा.
तर झोपत नाही उठून तयारी नाही. आताशी चाललोय सामान आणायला आम्ही पोपटीचा. ही जराशी पिशवी घेतलंय, इकडं मॅगी घेऊन आलाय पोपटी पोपटी खायला. तर चला जाऊया आपण पहिला.
तुला पाठवलं.
हा चल चल चल, बाय बाय. तर आता आमचा ऍक्सिडेंट होता, वाचलोय आम्ही. चाललो आता सामान आणायला. बेकार व्हिडिओ चालू पाहिजे होते. तर चला नाही मग रोज भेटू. Bye bye.
A few moments later.
आम्ही पोचलो आता रोहात. दोघी जणी आल्यात माझ्यासोबत. सगळा घाई घाईत करतोय ब्लॉग, असा आरामात करायला नाही भेटला, घाई घाईतच निघालो ना त्याच्यामुळं. रोहाचा मार्केट बघितला अशी आधी, पण 500 रुपयेच घेऊन आलोय. <laughs> बघू मार्केट. या इकडं मच्छी मार्केट आहे.
A few moments later.
आलो बिर्याणी घ्यायला. आमच्या दोघा जणांचा उपास आहे, एकीने माल घातलाय, एखादा शनिवार आहे. बिर्याणी घेता हो आम्ही व्हेज, बाकीचा घेतलाय सामान. इथंच आम्हाला 8 वाजतील. काय बोला नाही. हा चांगला. अजून मसाला विसाला पण घेतात नाही बघा, तिकडे मसाला घेतात. कायच तयारी नाही झाले ते, नुसतं फोनावर फोन येतात. हो जाऊ आपण आता डायरेक्ट घरी भेटू. चिकन पण घ्यायचं बाकी आहे, चिकन पण घेऊ आणि घरी घरी जाऊ. Bye bye.
1 hour later.
चला आता मी पोचलो नदीवर. हा, कुणाल पुढचा काय रस्ता दिसत नाही, सगळीकडे कालोख आहे. तिथं तयारी चालू आहे. थोडासा व्हिडिओ ब्लर दिसल कारण कायच लाईट नाही इकडे. काय वायरी आम्ही घेतल्या नाही ना. इथंच 8 वाजलं. आता बघू इकडे गावातलं विराज आणि करता.
बापू
इकडे तयारी चालू आहे जोरात. बघा किती गाड्या लागल्यात. अरे अरे दिसतंय का नाही? अजून काय तयारी नाही. तर आम्हाला 11 वाजतील वाटतं. या बघा हळूहळू तयारी चालू आहे.
हे बाबा दमलं खाऊ मी जागा
अरे मला पण भूक लागली. इकडे काय चालू आहे? इकडे ह्या बघा, इकडे धुतय. लग्न झालेली बाई, संसारण बाईला बरोबर जमतंय.
सवय आहे तिला रोजच आहे ना, रोजच आहे.
सवय आहे ना, सवय आहे.
हे मी नाही करत.
हे काय भांबरोटा आणायला आली. सगळं आयते वेळी तयारी. अचानक भयानक ब्लॉग, जाम घाई घाईत. दे ना बॅटरी दे. हे विराट लावला आम्ही कामाला. हा विराटला कामाला लावला. ए जावई बापू करता रे तिचा धंदा. धडक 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 धडक.
क्रिस काय गाणं सुने का?
गाणं सुनेगा नाही सुनेगा.
ए असं वाटतंय का तुझ्या बापसान सुद्धा
नाही अरे टॉर्च दे माझी का, अशी मस्त उजेड पडतंय.
तिची बॅटरी कशी आहे?
दे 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 माझी दे.
देत जा तिकडं.
प्राची,
दिसतंय का र?
ए मोबाईल द्या कोणाला इम्पॉर्टंट असं नाही द्या इथं.
प्राचीला शोधू कुठं दिसली का बाई कुठली?
कोणाला शोधू कुठं? परत बोल, परत बोल.
ए प्राची ठेवते.
हा बोल.
हा मग
केलेला फोन निशाला, त्यांची पाहुणी येतात सासरकडे.
हे इकडं आल्यास आयटमशीच बोलतोय कधीपासून.
तिला पण त्यांना पण घेऊन ये.
हे कुणाल कुठे गेला? कुणाल
ए माझा मोबाईल
आले ना आमच्यात, दाखवतो आम्ही इथं. हे आले नाही, तू या पाहिजे होती. ते हात कर, हे हात कर, चार शब्द बोल. ओय अरे कॅमेरा, अरे इकडे ब्लॉग चालू आहे, चार शब्द बोल, दिसशील तरी, दिसशील तरी बोल. अरे आलीस आता, आलीस.
आलीस आता. ए नंतर करतो आता.
कॅमेरा दे बाजूला.
अरे हे वत अंडी त्याच्यात.
लागते बघ आमची.
अंडी वर तू
हा
पाणी आहे वाचायला.
हॅलो, हा बोल. हा
मीठ आली जाम कमी मीठ.
हा का?
मीठ कमीच आहे. टाक टाक तू टाक.
हा ठीक आहे चालेल. टाकू.
बाबा मग जाम टाकतात.
एवढा हा बोल. जरा पोपटी लावते ही येई घे ना येई नाही.
मीठ टाकलं नाही ना?
हा हा ठीक आहे चालेल.
टाकला भाई टाकला. इथं मधीत टाक जास्त वाटल्यास. टाक अंडी तरी.
हा खपला तुझा खपला. आता शेंगा टाक. नाही.
कडला नको.
ए घाल घाल घाल, तो घाल, डोक्यात घाल तिचे.
मास्टर कुक म्हणून
मास्टर कुक मधून अवॉर्ड भेटलाय.
आवड आहे मास्टर शेफ, पोपटीचा मास्टर शेफ.
थांब थांब अशी घे.
वाटोला झाला का हिच्यावर याचा काय झालं काय? मीठ कमी पडलं का?
ए
ए कुणाल, कुणाल उभा राहा, कुणाल कुणाल उभा राहा,
ए उभा राहा, ए उभा राहा, ए उभा राहा. विराज चांगला शिकवतोय रे. भलभल बंद करा.
कुणाल तू इथे, कुणाल इथे.
ए कुणाल इथे हा घे, ए घे, उभा राहा, उभा राहा.
क्रिस काय गाणं सुने का?
मी बसलो आता पियाला थंडा थंडा. हो दारू नाही पित आम्ही.
तुम्हाला काहीतरी वेगळं वाटेल. इथं काय सगळ्यांची
ए घे घे, ए या.
ए कोणाला यायचं तरी जॉईन हे आता कशा फोडतो?
आया आया.
हे आणायचं ना रिओ बिओ, हे काय पिता?
अरे तो खाली टाकू नको.
मग जाऊन ये. भाई पहिला मान मला.
टाकण्याला काय?
मीठ आणि मसाला. हालत पण
चांगल्या बळे कोण.
बाकी पाणी टाक. हे बरोबर घेतला ना रे? पॅक बनवतो, इकडे दाखव.
हे बघ.
ए पॅक बनवता हो. बास एवढा ना रे. अरे तो पेरलाच आहे. नाही दिसत नाही.
ए गाडी घे, लांब घे.
ते दिपेट.
बघ भरला बास आहे एवढा जास्त लाईट घ्यायचा असतं.
नाही. लाईट घ्यायचं तू 60 डायरेक्ट घेऊन कसं थांबल? 30 पासून सुरुवात कर.
घ्या आपण बघ मग आता.
हे कसं
ते VS घे, उचाल.
हे घे.
अरे तुम्ही अशी चिटिंग करता.
ए चिअर्स चिअर्स. तिकडे होली पेटली बघ.
होले.
का?
ते लग्न झालेल्या बाईला सांगतात चांगला करायला.
मी I am unmarried. ए उद्या डायरेक्ट फोटो काढून घ्या पटकन, मी सांगते.
हा माझा
ए, कसले गोऱ्या दिसतात आता.
मग
आहे आहे डोरा कसली ढेकर आली. सांगू दे रे. पोपटी बिपटी लावले झाला आमचा. अरे शिस्त आहे. आणि इकडे काय करतात काय माहिती, शकोटी पेटवतात. कशाला तू? प्रेरणा आणि विघ्नेश हे शनिवार आणि तिकडे ती प्रेरणाचा उपास कायमचा.
व्हेज वाले आहेत ना.
प्रेरणाचा कायमचा उपास. तू टाक बास, तू टाक बास. साहिल काय?
तुला आमंत्रण आलं का दीपेश?
इकडे इकडं तू बोलली होती जर मी गव्हर्नमेंटला लागली तर मी पुन्हा एकदा पार्टी
ए थांब. हा हा बघ, जोरात पार्टी, जोरात देशील, जोरात. दिली नाही, नाही दिली.
नेक्स्ट टाइम
नेक्स्ट टाइम कसला नेक्स्ट टाइम?
माहिती पोपटी खा आधी.
नाही, पोपटी झालं चायनीजला.
बरं ठीक आहे, चला. पोटात जागा असेल तर मग चायनीज.
हा राहील आमचे, राहील आमचे, राहील.
हा मग ठीक आहे, चला जाऊ.
नाही, पोरांना ठेवा, मी बसून.
केलाय बघा.
बाबा इथं ठेव ठेव.
हे काय असतंय? नाही डोल्यावर नाही मारत तुझे, टेन्शन घेऊ नको.
रेकॉर्ड करतात ते.
आ मला नको करू बाबा, मी दिसताव. दिसतंय ना?
नाही.
शिजल नाही दिसत
मी पण.
खरंच ना खोटाडे. आता फाटी कमी पडली म्हणून आम्ही फाटी आणण्यात जात आहोत वाटा वाटाशी. आणि असं वाटतंय ना जाम दिवसांनी भेटलो, सॉरी जाम दिवसांनी भेटलो आम्ही, पण असा हा जाम वर्षांनी भेटलोय, पण असं वाटत नाही की वर्षांनी भेटलोय. असं वाटतं रोज भेटताव. एवढी भलभल चालू आहे आमची नुसती. एक बोलला का एक, एक बोलला का दुसरा वाटतंय. जाऊया आपण पहिली फाटी आणूया. तर लाईट नसल्यामुळं काय जरा कमी दिसल, मला पुरतात नाही दिसत. का कसा घेतलाय मोठा बोचका, डायरेक्ट डायरेक्ट बोचका घेतला आम्ही. येऊ दे, येऊ दे धाव.
तर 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 आम्ही आता काढली आमची पोपटी, डबा काढलाय आणि आता बघताव शिजले काय. मस्त वास आला रे. ए उठ कल्प्या कल्प्या, आयचो कसला वास वास घुमला. नाही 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 नाही, परफेक्ट कडक. अरे नाही रे प्यारला तुझा गप बस. हावरी. अरे ती टपूनच बसलेली, शेजल टपूनच बसलेली. मोबाईल दे. हे घे, वत वत वत. तर आमची आता पोपटी झालंय. धराधर धराधर धराधर. कवटा कवटा पळाली, कवटांना पाय फुटलं काय? हे कडक र. विराज, ए विराज, ए विराज, कोण आहेत या, कोण आहेत?
काय तो झुटवलाव.
भगिनींना
बाई, काकू, ओ, काकू.
ए हिने उपास सोडला काय?
कुणी
उपास सोडला.
उपास उपासवाली पेरला ना विघ्नेश.
तिचा उपास नाही आहे, ती हेल्पर आहे फक्त. अरे विघ्नेश.
संसारीन बाई आहे ती.
थोडं मला
हातात.
फुल आहे गुलाबचा, लाव तुझ्या मिस्टरला आज.
हा
बैगन.
हा.
सर्वात जास्त शिव्या कोण देतो आपल्यात? ताई, एका एका शिवी द्या, आपण साड्यामध्ये शिंतोडे खेळूया.
तोंड तोंड तृप्त करा काय.
हा, सर्वात भारी शिवी ती जिंकल.
पोधं द्यायचं ना, पोधं द्यायचं.
कान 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 तृप्त करू.
पहिले हिच्यापासून सुरुवात करा.
हे सगळं चांगलं
हा, ए थांब.
शिव्या नाही
चांगलं.
ए ए थांब.
शिवाय.
ए बाई, ए थांबा.
ए थांब हिरा, ये थांबा, एका एकाने बोलू दे, थांब.
माहिती सभ्य.
ए नॉनसेन्स.
बोल रे ए.
आदा म दा दा म पुढं पादरा, श्रावणी पादरा, श्रावणी श्रावणी शिवी दे.
श्रावणी पहिली स्टार्टिंग करते.
श्रावणी शिवी दे पहिली.
चटका बसला मला.
श्रावणी शिवी. ए मला नाही येत.
होपलेस होपलेस.
नवीन नवीन शिवी, नवीन शिवी मला नाही येत.
नवीन शिवी. सॉरी.
नॉनसेन्स. ए याच प्रकारे मला नाही येत ही शिवी नवीन निघालेली आहे. आणि
श्रावणीकडून.
तिला जाहीर करा.
कुणाल कुणाल शिंदे.
ए नाही, मला नाही.
ए मला नाही येत, मला नाही येत. ही दुसरी नवीन शिवी. आता दीपेश तू तुझ्या मोबाईल.
प्राचीला येत.
माझ्या म्हणा इकडे घे, इकडनं मध्ये असं लाईनीत लाईन.
इकडे ये. ए सर्वात पहिले मी
हा, चांगलं तू.
प्रेरणा, तू बिर्याणी खाया.
रांडका
या, या, या.
हे टॉर्च नको मोबाईल मारू.
अक्षदा तुमची शिवी एक दे.
परातीत पाणी आणलं.
यांच्या शेंगा शिजताना उद्या भाजीला
बावलट.
बा अक्षर एक शिवी बावलट.
हा जा बेटे मौज कर दी. ए राज राज राज, एक गोपनची शिवी दे.
अरे मला चक्री घेतली यांनी.
हे घे तर काय चक्री.
चक्री असं
हा
घे राज.
राज राज गोपांची शिवी दे.
म्हणायचंय का तुला?
काय हाताने
राज झोपेतला झोपत शिव्या देईल बरोबर.
देत असेल, पोरगा आहेस काय नाही बोलत.
पोरी.
अरे इथं पोरी पण शिव्या जातात. ती बघ, ती काय रे वसा रे ना काय
मी दिली.
ते आता ते आणतात.
हॅलो.
होती अक्षदा
हा, पोपटी खाते.
फुले गुलाब का.
डिलेशन.
जलम नाही.
अंडी का बलवान वा.
हा.
ये कोणतरी सोडायला.
तेव्हा बलवान बलवान रामबा.
हो.
ठेव फोन ठेव.
Body body.
ए रॉस श्री मारली त्यांनी का बस.
चालेल, ठीक आहे. हा, ठेव.
ये तो कमजोर एक पीस है. इसको पोलियो हो गया क्या?
हो, गुड नाईट. कुठं अजून पोपटी साठी?
कौवा बिर्याणी.
इकडे 9 वाजता झोपाय घेतला.
आपण कौवा बिर्याणी खाता कौवा.
सांगायचं.
हे तो बघ दिसला काय?
हात
हे कोणाला दिसतंय काय? ते बघ ते बघ ते बघ
नाही.
हो रे, गाड्या दिसल्या मला.
ते बघ गाडी हो गाडी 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 बाकी सर्व अनाडी.
हुबला.
मग पिया ताडी माडी.
पीठ बॉडी. ए गबासा रे, ये गबासा गबासा. ए व्हेज वाला बसा ये.
तिकडं दोघं
अरे ये गप. ए व्हेज वाला बसून घ्या, व्हेज वाला, व्हेज वाला विघ्नेश. ए प्रेरणा, ए व्हेज वाला बसून घ्या. ए शाकाहारी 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 बसून घ्या.
तू मार खाशील. तू मार खाशील.
अरे एकानेच बोला, एकानेच बोला.
कवर बघ, कवर बघ. मोबाईलला कवर बघ कसला हाय.
दाखव इकडं दाखव. राज,
आईला भारी आहे.
ए भेंड्या राज, राज या काय, राज या काय?
मोबाईलवर कव्हर फ्री होता.
ए थांब परत, ये परत, ये परत. ए विधी, विधी एक सेकंद बाजूला. ए थांब थांब.
मी कशी करू? माझं पाय नाही एवढं वरती होत.
अरे होईल रे. ए यांचा बघा बिर्याणी आहे बघ, बिर्याणी आणली डायरेक्ट.
खायला काय आता उपास आहे.
उपास, उपासवाली माणसा.
आणि मोबाईल
धांगड टाक धांगड टाक.
ए श्रावणीच्या हल्दीत नाही नाचलो बाबा.
ए सावलीच्या हल्ली इथं नाचा.
यायला पाहिजे होता. आवाज थोडासा वाढवा की. बघू ए
ठरलंय येऊंदा निशाच लगीन, ठरलंय येऊंदा.
काय करतो
अन जावई बापू करता रेतीचा धंदा. गिटक डिंग गिटक डिंग गिटक.
जा तिकडे जाऊन जा.
माझा नाही यार आहे.
ए माझा नाही यारा. ए बदल, ए बंद नको करू.
हे चालू कर.
ए उपास वाला वायलन, त्याला वायलन टाकलाय, वायलन टाकलाय त्या दोघांना.
रायता पाहिजे तुम्ही रायता काय
ठेव ठेव किती बोलशील.
बोमीला बोमीला बाजूला. कुठला साहिल आहे? ए भावा, अरे काय रे, काय रे पोर्या, याच्यात मोठा दाखव, मोठा दाखव. साहिलला दिसू दे ब्लॉग मध्ये. साहिल, अरे कमी वाटतंय रे तुझी, कमी वाटतंय, कमी वाटतंय रे. या पाहिजे होतात रे, असं नका करू.
ए अंडी खावा आणि सोडा, अंडी खावा सोडा, अंडी खावा आणि सोडा.
ए, मामाचं आगमन झालं या मामा.
A few moments later.
आली आली व मंदाबाई राजाची माऊली मंदाली राजा बालाचे.
साहिल साहिल. डंग टकर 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 डंग टकर. मला खांद्यावर घे साहिल, खांद्यावर घे, उचल लवकर. डंग टकर डंग टकर डंग टकर डंग टकर डंग टकर. मोठ्या बायार की जय. बोल बोल बजरंग.
भिवंडी शहरात गो, शहरात नवलय मोठा भिवंडी.
तिकडे कॅमेरा तिकडे बघा रे, कॅमेरा तिकडे बघा रे.
ये मामा नाही मामा तुझ्या बाकीच्या कार्याला, अरे ये मामा नाही मामा तुझ्या बाकीच्या कार्याला. अरे पांडुरंग मामा तुझ्या बाकीच्या कार्याला.
इकडे हे नाचतात, तिकडे हे नाचतात आणि ह्या आमच्या शेंगा खाऊन झाले ह्यांच्या व्हेज वाल्यांच्या, नॉन व्हेज वाल्यांच्या. हे बघ, हे नाचतात आणि इकडे नॉन व्हेज वाल्यांच्या शेंगा खाऊन झाल्या आणि तिकडे व्हेज वाल्यांच्या त्या बघ अजून शेंगा शिजतात. आयला काय माणसं आहेत.
1 hour later.
आम्ही पोपटी बिपटी संपवून रास मजा करून आलो घरी. नाही हे बघा सगळे आले. आता सगळ्यांचा अनुभव होय. एका एकाने कसा वाटला सांगा इकडे. आतमध्ये आतमध्ये चाला रे. जाम मजा आली, असं वाटलंच नाही. काय आहे त्या
घे ते, तरी अंडी काय बघितलं.
एवढा उरल्या त्या व्हेजवाल्यांच्या, व्हेजवाल्यांच्या. अरे आर्यन, जे आलं नाही त्यांना काय वाटलं तुमच्यामुळे पोपटी होणार नाही काय? हे तर चला, चांगली चालली आम्हाला, सगळी सोडून चालली, सोडून चालली. बाय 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 सगळ्यांना. ए बाय बाय, ए बाय बाय सगळ्यांना, सगळी सोडून चालली. Bye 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 bye.